महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारी नंतर मुंबईत आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे. करोडो मराठा बांधव हे मुंबईत धडकणार आहेत याची सरकारला भीती वाटते म्हणून सध्या राज्यात कोरोनाचे आकडे फुगवले जात आहेत. दुसरीकडे मोदी सरकारला अजूनही 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये निवडून येण्याची खात्री नाहीये, जनमत मोदी सरकारच्या बाजूने नाहीये म्हणून निवडणुका लांबवण्यासाठी कोरोनाबद्दल लोकांच्या मनात भीती निर्माण केली जाते. सध्या सोशल मीडियावर ते पारावरच्या गप्पांमध्ये कोरोना आणि JN.1च्या बातम्या पाहून या दोन्ही चर्चा हमखास होत असल्याचं पाहायला मिळतंय. कोरोना पुन्हा आला, कोरोनाचे आकडे वाढले, नवीन व्हेरियंट आढळला या बातम्यांमुळे काही लोक याला ठरवून आणलेला कोरोना म्हणतात, पण याआधी सुद्धा असे आरोप झाले होते. त्यामुळे आता कोरोनाचे वाढणारे आकडे खरे आहेत का, कोरोनाचा नवीन व्हेरियंट कितपत धोकादायक ठरतोय, हे सगळं या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे कोरोना संपला होता का, तर याचं उत्तर नाही असंच आहे. आजपर्यंत देशातील एकूण रुग्णसंख्येमध्ये कोरोनाचे सगळ्यात जास्त रुग्ण हे महाराष्ट्रात सापडलेत. राज्य सरकारच्या आरोग्य मंत्रालयाच्या वेबसाईटवर जेव्हा आम्ही चेक केलं तेव्हा 2023 मध्येही कोरोना आधी होता का याबद्दल माहिती घेतली तेव्हा एप्रिल 2023 मध्ये 26 एप्रिल 2023 एका दिवसाची माहिती मिळाली, ज्यामध्ये दिवसाला राज्यात 784 रुग्णांचं निदान झालं होतं, तर एका रुग्णाच्या कोरोनामुळे मृत्यू झाला होता. दुसरीकडे यानंतर थेट 6 महिन्यांनी म्हणजेच 11 ऑक्टोबरला राज्यात कोविड किती होता हे चेक केलं तेव्हा देखील असं दिसलं की त्यावेळी कोरोनाचे पेशंट्स अगदी कमी प्रमाणात सापडत होते. म्हणजे 11 ऑक्टोबरला एका दिवसात फक्त 4 पेशंट्स महाराष्ट्रात सापडले होते, तर देशात 348 पेशंट सापडले होते. केंद्रीय मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्यात रुग्णांची संख्या अगदी कमी झाली होती. थोडक्यात कोरोना एक्झिस्ट करत नव्हता असं नाही, संख्या होती पण ती अगदी कमी आलेली. पण मग पुन्हा कोरोना ऍक्टिव्ह कसा झाला? साधारण सप्टेंबर महिन्यात कोरोनाच्या ओमिक्रॉन या व्हेरियंटचा सब व्हेरियंट JN.1चा पहिला पेशंट अमेरिकेमध्ये आढळला. त्यानंतर अमेरिकेत या व्हेरियंटच्या पेशंटची संख्या वाढत होती. त्यानंतर सिंगापूरमध्ये देखील दिवसाला 250 ते 300 केसेस येत होत्या. साधारण 38 देशांमध्ये या व्हेरियंटने शिरकाव केल्यानंतर भारतात 8 डिसेंबरला केरळमध्ये याचा पहिला पेशंट आढळला. तोपर्यंत भारतात थंडीचा जोर देखील वाढल्याने कोरोनाच्या केसेसमध्ये देखील वाढ पाहायला मिळत होती. परंतु नवीन व्हेरियंटचा फैलाव जगभरात वाढत असल्याने टेस्टिंगमध्ये देखील वाढ करण्यात आली. आरोग्य यंत्रणा अलर्टवर आली. कर्नाटकात खबरदारीचा उपाय म्हणून मास्क सक्ती करण्यात आली. थोडक्यात नवीन व्हेरियंटचा शिरकाव झाल्याने कोरोनाचे पेशंट वाढल्याचं समोर येते. फक्त कोरोनाबाबत बोलायचं तर गेल्या 24 तासात देशात 656 नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, ज्यामध्ये एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झाला. यामध्ये केरळ आणि कर्नाटकामध्ये रुग्णांची सर्वाधिक संख्या आहे. महाराष्ट्रात गेल्या 24 तासात 50 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. JN.1 या नवीन व्हेरियंटबाबत सांगायचं तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्गमध्ये JN.1चा पहिला पेशंट आढळला. त्यानंतर काल JN.1च्या आणखी 9 रुग्णांची नोंद झाली. त्यात ठाणे महापालिका हद्दीत 5, पुणे महापालिका हद्दीत 2, पुणे जिल्हा आणि अकोला महापालिका हद्दीत प्रत्येकी एका रुग्णांची नोंद झाली आहे. आढळलेल्या पेशंट्सविषयी जी माहिती मिळाली त्यानुसार राज्यात सापडलेल्या JN.1च्या 9 रुग्ण आढळलेत.
त्यातील 8 रुग्णांनी कोविडच्या लसीचे दोन्ही डोस घेतलेत. या सर्व रुग्णांना क्वारंटाईन करण्यात आलं असून सगळ्यांमध्ये JN.1 व्हेरियंटचे तीव्र लक्षणं नसून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या प्रकृतीत देखील सुधारणा होत असल्याचं राज्याचे आरोग्य विभाग सहसंचालक डॉक्टर प्रतापसिंह सारणीकर यांनी सांगितलंय. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नवीन व्हेरियंट आणि कोरोनाला किती घाबरायचं? सध्या आढळलेला नवीन व्हेरियंट JN.1 आणि कोरोना यांची लक्षणं जवळपास सारखीच आहेत. थंडी वाजून येणं, खूप थकवा जाणवणं, ताप येण्याची शक्यता, तसेच उलट्या, अतिसार, सतत मायग्रेनचा त्रास अशीही लक्षणं यामध्ये दिसू शकतात. JN.1 variant बाबत सांगितली जाणारी एक गोष्ट म्हणजे त्याचा प्रसार फार वेगाने होतोय, जे आपण कोरोनाबाबत देखील पाहिलं होतं. त्यामुळे मास्क घालणं, सुरक्षित अंतर राखणं हे जे नियम आपण कोरोना बाबतीत पाळले तेच नियम पाळून देखील आपण सुरक्षित राहू शकतोय. त्यामुळे घाबरण्याची गरज नसली तरी काळजी घेणं आवश्यक आहे. आता यातला शेवटचा प्रश्न म्हणजे आकडे खरे की खोटे, लॉकडाऊनची वेळ येईल का? तर जरांगे पाटील यांच्या मुंबईत धडकण्याच्या भीतीमुळे आकडे वाढवले जात आहेत की निवडणुकांची भीती याचा आता विचार केला तर तसं काही असल्याचं दिसत नाहीये. कारण नवीन व्हेरियंटची सुरुवातच केरळमधून झाली आहे. तिथे कोरोनाचे आकडे देखील सगळ्यात जास्त वाढत आहेत. महाराष्ट्रात आता हा आकडा कमी असला तरी परदेशातून येणाऱ्या लोकांची संख्या जास्त असल्याने हा आकडा कमीच राहावा यासाठी सरकारला प्रवासावरच्या बंधनाबाबत विचार करावा लागेल. याबाबत आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सांगितल्यानुसार हा माइल्ड व्हेरियंट आहे. मास्क सक्तीबाबत सध्या काही ठरलेलं नसलं तरी वयस्कर लोकांनी आणि लहान मुलांनी गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरावा, जेणेकरून या व्हेरियंटपासून बचाव करता येईल. त्यामुळे सध्या तरी मास्क सक्ती किंवा लॉकडाऊन अशा कोणत्याही गोष्टीचा विचार नाहीये हे निश्चित आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोरोनाचे आकडे खरंच फुगवले जातात का? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.